मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. पादुका दर्शन सोहळ्याला उत्स्फूर्त असा मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळतोय. विविध मान्यवर मंडळी, कलाकार मंडळी इथे हजेरी लावत आहेत आणि आता माझ्यासोबत तुमचेच आवडते कलाकार आहे. नव्या चित्रपटाच्या निमित्तानं देखील एक प्रमोशन जे आहे ते होत आहे. तर भेटूया नम्रता आणि आपली क्यूट लिटल मायरा. कशी आहेस नम्रता?
बरी आहे.
कशी आहेस?
खूप मस्त. मला खूप ह्या पॉझिटिव्ह वातावरणात येऊन मागे आपलं जसं आपण एक जो इव्हेंट केला सकाळचा, मी म्हटलं तसं की खूप छान वाटतंय, खूप पॉझिटिव्ह एनर्जी या सगळ्या वातावरणात का. आणि सगळ्यात महत्वाचं, आम्ही आमचा जो आगामी मराठी चित्रपट आहे nach g ghuma, त्या चित्रपटाच्या प्रमोशन निमित्त आम्ही सगळीकडे फिरतोय. प्रमोशन पण हे निमित्तच झालं इथे येण्याचं, पण त्यामागचं सगळ्यात स्वार्थी कारण असं की सगळे साधू आणि सगळ्या गुरूंच्या पादुका त्यांचं दर्शन आज आम्हाला इथे मिळालंय. तर यामार्फत आम्हाला आशीर्वाद त्यांचा मिळतोय आणि त्यांनी स्वतःहून आम्हाला इथे बोलवून घेतलंय असं म्हणायला हरकत नाही. जसं म्हणतात की जोपर्यंत शिर्डीचे साईबाबा आपल्याला स्वतःहून बोलवत नाही, बोलावणं येत नाही, तोवर आपलं जाणं होत नाही. तर आज हे म्हणजे खूप अचानक काल मला प्रज्ञा म्हणाली आणि खूप छान योग जुळून आला, तर म्हटलं का नाही, आपण गेलंच पाहिजे.
छान योग जुळून आलाय म्हणून.
आणि खूप छान वाटलं. 18 पादुकांचं दर्शन आम्हाला, म्हणजे एकाच छत्राखाली आम्हाला इतकं सगळं, इतके आशीर्वाद मिळाले सगळ्यांचे, तर खूप छान वाटतंय आणि पॉझिटिव्ह वाटतंय.
तुला कसं वाटतंय? मजा येते?
मला इथे येऊन खूप मस्त वाटलं आणि मला सगळे देवांचे पादुका बघायला भेटले. खरं तर मला स्वामी समर्थांचं भेटलं, साईबाबांचं भेटलं, सगळ्यांचं भेटले. पहिले तर मी स्वामी समर्थांचं हे झालं, मी पिक्चर बघितलाय देऊळ बंद, तर त्याच्यातलं मी पादुका बघितल्यानंतर असे सगळे पादुका बघितले. मी लाईफमध्ये पहिल्यांदा पादुका बघितले.
<laughs>
लहान मुलांची एक वेगळी बाजू आहे, निरागसता आहे आणि त्यांनाही त्याच्यातनं काही ना काहीतरी मिळतच.
हो, मायरा जरा जास्त स्पेशल आहे पण, कारण खूप हुशार आहे एकतर, कारण या आमच्या nach g ghuma या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान माझी आणि मायराची भेट झाली, पण इतक्या लहान वयात तिला एवढी समज आहे प्रेरणा की म्हणजे दैवी देणगी आहे, म्हणजे तेच एक बाळ आहे. <laughs> म्हणूयात ना, म्हणतात ना आपण की मुलं ही देवाघरची फुलं असतात, तसं ते आमचं एक छानसं फुल आहे. आणि येस, ह्या निमित्ताने मला सगळ्यांना सांगायचं की आम्ही इथे आशीर्वाद घ्यायला तर आलेलोच आहोत, पण तुम्ही सुद्धा जे सगळे आमचे रसिक प्रेक्षक आहेत, तुमच्या आशीर्वादाची आणि तुमच्या शुभेच्छांची आम्हाला अतोनात गरज आहे. कारण 1 मे पासून आमचा जो आगामी मराठी चित्रपट आहे nach g ghuma प्रदर्शित होतोय आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगते की एक कमालीची जॉय राईड आहे. छान काय म्हणूयात, एक मालकीण आणि मोलकरणीची गोष्ट आहे, त्यात एका स्त्रीची गोष्ट आहे, मग त्याच्यात आई आहे, सुकन्या कुलकर्णी आहेत, सासूच्या भूमिकेत सुप्रिया पाठारे आहे, आमच्या लेखिका आहेत मधुगंधा कुलकर्णी, परेश मोकाशी सरांनी दिग्दर्शित केला हा सिनेमा. आणि सारंग साठे या सिनेमात आहे, आमची मायरा आहे एका गोड भूमिकेत, सुनील अभ्यंकर आहे, आशा ज्ञाते आहेत, ईशा डे आहे, शर्मिष्ठा राऊत आहे. खूप मोठी छान वेगवेगळ्या धाटणीची, वेगवेगळ्या शैलीची अभिनयाची शैली असलेले सगळे एकत्रितपणे आलेत आणि या सगळ्यांना बांधण्याचं काम केलंय आमचे जे निर्माते आहेत खुद्द स्वप्नील जोशी. पहिल्यांदा निर्मात्याच्या भूमिकेत सगळ्यांना दिसणार आहे. तर स्वप्नील जोशी, मधुगंधा कुलकर्णी, तेजस देसाई, शर्मिष्ठा राऊत, परेश मोकाशी आणि तृप्ती या 6 जणांनी मिळून हा सिनेमा बनवलेला आहे. आणि माझी खात्री आहे सगळ्यांना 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 हा सिनेमा खूप रिलेट होणार आहे, ते खूप एन्जॉय करणार आहेत. आणि सगळे म्हणत असतात की आम्हाला मोठ्या पडद्यावर एका वेगळ्या आणि चांगल्या भूमिकेत बघायला आवडेल, असं सगळ्यांचं म्हणणं असतं, जे माझे फॅन्स आहेत किंवा जे माझे रसिक प्रेक्षक आहेत. तर येस, ही संधी आहे. मुक्ताताई सोबत काम करणं हे माझं स्वप्न होतं, मोठ्या पडद्यावर तिच्यासोबत झळकणं. काम तर यापूर्वी केलं होतं लज्जा नावाच्या एका सिरियलमध्ये, पण मोठ्या पडद्यावर मला तिच्यासोबत झळकायचं होतं. तर ती इच्छा माझी पूर्ण झाली आहे. तर मला असं म्हणायचं की येस, तुम्ही आता चित्रपटगृहात या आणि चित्रपट बघा आणि आम्हाला सांगा.
नक्कीच. मला वाटतं या चित्रपटाच्या प्रमोशनची जी सुरुवात आहे ना, इतकी छान, गोड आणि आध्यात्मिक पण झाली आहे. मग आज तू इथे या निमित्तानं आलेली आहेस, त्यामुळे ते आशीर्वाद मिळालेले आहेत.
हो हो, म्हणजे मला खूप छान वाटतंय. आम्ही आज दोघी इथे खूप आमच्या सगळ्या टीमच्या वतीने आम्ही इथे आलेलो आहोत आणि छान आशीर्वाद आम्हाला लाभलेत. सो आम्ही खूप पॉझिटिव्ह आहोत, कारण सुरुवात छान झाली आहे. कालच आमचं प्रमोशनल गाणं आमचं रिलीज झालंय, नाच ग घुमा, ज्यावर आता सगळे रील बनवतायत, सगळ्या बायका छान छान नटून आम्हाला टॅग करतायत. तर मला ते सगळ्यांना सांगायचंय की गाणं पण आमचं रिलीज झालंय, त्याच्यावर सुद्धा रील बनवा आणि उत्सुकता आहे 1 मेची.
तुला काय सांगायचं फिल्म बद्दल आणखी? तू काय काय करतेस?
तुम्ही सगळेजण चित्रपटगृहामध्ये जाऊन आमचा चित्रपट नक्की बघा आणि छान छान रील्स आम्हाला दाखवत जा.
आपली सिनेमाची डेट सांग पुन्हा एकदा.
आमच्या सिनेमाची डेट आहे 1 मे. 1 मेला चित्रपटगृहामध्ये जाऊन बघा.
कमाल प्रमोशन. पण मला असं वाटतं शेवटचा प्रश्न की आध्यात्मिक ती बाजू असते ना, अर्थात तुमचं सातत्याने शेड्यूल असतं, शूटिंगचं शेड्यूल, आणि या सगळ्या गोष्टींना वेळ देता येत नाही. आपण या आधी यावर बोललो, पण तुझ्या कामातनं ती भक्ती सातत्याने तू करत असतेस, तर त्याबद्दल थोडंसं.
मला म्हणजे मी तू तेच म्हणालीस जसं की आम्हाला कोविडमध्ये हास्य जत्रेला खूप जास्त उचलून धरलं, तर मी स्वतःला खूप लकी समजते की ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप नर्वसनेस होता, खूप लोक टेन्शनमध्ये होते ज्या कोविड काळामध्ये, त्या कोविड काळामध्ये कलाकार म्हणून मला काहीतरी करता आलं, माझ्या वाट्याला, माझ्या पदरात थोडंसं पुण्य आलं ते माझ्या कामामुळे. तर त्याबद्दल मला खरंच खूप भारी वाटतंय आणि मला अभिमान वाटतोय मी या क्षेत्रात काहीतरी म्हणजे मनोरंजन करण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळे प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हसू येत आहे. त्यामुळे मला खूप छान वाटतं की पॉझिटिव्हिटी स्प्रेड होतीये आणि ती व्हायला पाहिजे. आणि येस, आज आध्यात्मिक सगळीकडचं वातावरण बघून मला अजून जास्त भारावून गेल्यासारखं झालंय. पण येस, ही खूप चांगली सुरुवात आहे, त्याबद्दल सकाळचे पण मनापासून आभार. त्यांनी आम्हाला इथे इन्व्हाइट केलं आणि इतका छान सोहळा आम्हाला अनुभव दिला, त्याबद्दल thank you.
आणि तुझ्या कामाची भक्ती सातत्याने सुरू ठेव.
Yes, thank you.
Thank you Myra, तुला खूप खूप शुभेच्छा.
1 मे पासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात पाहायला विसरू नका नाच ग घुमा.
कशी मी नाचू?
<laughs>
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. Thank you so much.
Yes, thank you, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.